DNA news Nashik, शोध सत्याचा.
त्र्यंबक तालुक्यात शासनाच्या नावानं भीक मागत एल्गारचं आंदोलन. रस्ते, पाणी, घरकुल, आरोग्य मागणीसाठी तीव्र संताप. आश्वासनांची फसवणूक थांबवा, एल्गार कष्टकरी संघटनेचा इशारा. त्र्यंबक तालुक्यातील पेगलवाडी फाटा इथं एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीनं भीक मागो आंदोलन करून शासनाच्या निष्क्रियतेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. मागील वर्षभरात रस्ते दुरुस्ती, जलजीवन योजना, घरकुल, अंगणवाडी आणि प्राथमिक आरोग्य केंद्र या मूलभूत मागण्यांसाठी संघटनेनं अनेक आंदोलने केले. मात्र आश्वासनं देऊनही शासनानं कारवाई केली नाही. सापगाव, हर्षवाडी, देवगाव, कळमुस्ते, झारवड आदी रस्त्यांची दुरुस्ती, जलजीवन योजनेतील दोषींवर कारवाई, घरकुलांचं अनुदान तसेच डहाळेवाडी इथं आरोग्य केंद्र सुरू करणं या प्रमुख मागण्यांसाठी महिलांनी पदर पसरून शासनाच्या नावानं भीक मागितले. रस्त्यांवरील खड्डे, अपूर्ण जलजीवन योजना, पाण्यासाठी महिलांची पायपीट, विद्यार्थ्यांसाठी बस नसणं, अपूर्ण घरकुलामुळं आदिवासींची अवस्था बिकट झाली आहे. शासनाकडे पैसे नाही त्याचं सांगत कामे न करण्याबद्दल संतप्त झालेल्या आंदोलनकर्त्यांनी पुढील काळात आंदोलन तीव्र करण्याचा इशारा दिला.